दिवाळीच्या लगबगीत जिथे अनेक जण स्वतःच्या तयारीमध्ये व्यस्त आहेत, तिथे मात्र Navi Mumbai शिवसेना सक्रिय पदाधिकारी व युवा समाजसेवक साहिल चौगुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एका वेगळ्या दिवाळीची तयारी केली आहे. दिवाळीचा आनंद आपल्या माणसांपर्यंत व गरजूंपर्यंत पोहोचावा या उदात्त हेतूने युवा समाजसेवक साहिल चौगुले यांच्या माध्यमातून पाच हजार कुटुंबांना आपुलकीची दिवाळी आनंदाचा शिधा घरोघरी वाटप केला जातोय. ऐरोली परिसरातील समतानगर, साईनाथवाडी, छत्रपती कॉलनी, ऐरोली सेक्टर एक व दोन या भागातील तब्बल पाच हजार कुटुंबांना आनंदाचा शिधा किट वाटप करण्यात येत आहे. या किटमध्ये दिवाळीचे पदार्थ बनवण्यासाठी लागणारे आवश्यक धान्य आणि इतर वस्तूंचा समावेश होता. साहिल चौगुले यांनी दिवाळीच्या माध्यमातून समाजाप्रती जी बांधिलकी दाखवली, त्याने एका नव्या राजकीय संस्कृतीची नांदी झाली आहे. हा उपक्रम सिद्ध करतो की सत्ता आणि पद यांच्या पलीकडे जाऊन आपल्या नागरिकांसाठी मदतीसाठी उभं राहणं हेच लोकसेवेचं खरं उद्दिष्ट आहे. हा आनंदाचा शिधा केवळ धान्य नव्हे, तर विश्वास आणि आपुलकीचं प्रतीक ठरला असून साहिल चौगुले यांनी समाजाप्रती असलेली बांधिलकी पुन्हा एकदा सिद्ध केल्याबद्दल नागरिकांनी त्यांचे आभार मानले.
आमचे पक्षाचे मुख्य नेता एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या प्रेरणातून, ज्यांनी नेहमी आम्हाला शिकवण दिली की गोरगरिबांचे सण साजरे हे नेहमी आनंदात झाले पाहिजे, त्यांच्याच त्यांच्याच शिकवणमधून ही प्रेरणा घेऊन आज आम्ही आनंद आनंदाच्या शिधाचा वाटप ठेवला आहे. कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता शंभर टक्के समाजकारण करण्याचा प्रयत्न आज आमच्या पक्षाच्या मार्फत आमच्या मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करायचा आज प्रयत्न केला. माझ्या प्रभागातले सर्व माझ्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना दि दीपावलीचे खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचे आयुष्य सुख समृद्धीने जावं हीच माझी देवाचरणी प्रार्थना.